हाय फ्रेंड्स, हॅलो, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. इथं मी माझे सकाळचे अंथरूण वगैरे काढून घेतले. अंथरूण झाले की लगेच कपड्यांच्या घड्या वगैरे करायला घेतल्या. हे इथं मध्ये मध्ये तातू ब्रश करत करत मध्ये मध्ये येतच होता. अंथरुणाच्या कपड्यांच्या घड्या वगैरे घातल्या. आमच्या इकडं कंटिन्यू 8 दिवस झालं पाऊस आहे. असाच कधी थांबतो, कधी अचानकच येतो, असा चालूच आहे 8 दिवस झाला पाऊस. त्याच्यामुळं कपड्यांच्या घड्या, कपडे घरातच टाकावं लागतात वाळवत. त्याच्यामुळं रात्री काय होतच नाही घड्या करणं. सकाळी उठलं की अगोदर सगळे अंथरूण काढायचे, लेकरांच्या कपड्यांच्या घड्या घालून घ्यायच्या. लगेच मग मी झाडून वगैरे घेतलं, सगळं आवरलं की लगेच भाजी पोळी करायला घेतली. आज नाश्ता वगैरे काही केला नव्हता. इथे साधी साधी मेथीची भाजी आणि पोळी केली होती. मेथीची भाजी फोडणी देत होते, चहा केला तोपर्यंत महाराज आले होते. लेकरांच्या आंघोळी वगैरे तोपर्यंत आवरल्या होत्या. लगेच मग मी माझं माझं आवरून घेतलं. इथं भाजी झाली की मी किचन ओटा वगैरे काही साफ केला नाही आज. भाजी टाकून घेतली. भाजी झाली की लगेच पोळ्या करून घेतल्या. पोळ्या झाल्या की मी माझी आंघोळ वगैरे आटपून घेतली. आंघोळ झाली की मी माझी साडी वगैरे काढून घेतली, कोणती घालायची होती ते. आणि इथं तुम्ही पाहू शकता, ही साडी घातली मी. एकदम साधं सिंपल असं मेकअप, 2 मिनटात साडी घालणं होते. केस ओले असल्यामुळे केस काही विंचरता येत नव्हते. कानातले वगैरे घालून घेतलं, गळ्यातलं वगैरे घालून घेतलं, मॉइश्चरायझर लावलं इथं. व्यवस्थित मॉइश्चरायझर लावून घेतलं आणि लगेच कॉम्पॅक्ट लावलं, लिप बाम लावलं, कॉम्पॅक्ट लावून घेतलं. लिप बामवर लिपस्टिक लावून घेतली. कुठं बाहेर जायचं म्हणलं की माझा खूप खूप धावपळ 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 होते. लेकरांचं आवरून जायचं म्हणलं की लेकरांना जे जायचं होतं तेच कपडे घालून घेतले होते. इथं टिकली कोणती लावू ते शोधत होते मी. इथं मध्ये मध्ये शेती पण येत होती की मम्मा माझं पण मेकअप करून दे, मम्मा माझं पण मेकअप करून दे. तिचं आपलं चालूच असते काहीतरी. सिंदूर लावलं, टिकली लावली आणि थोडीशी पेन्सिल फिरवली बस, आणि वॉच घातली आणि झाला माझा मेकअप. झाले मी तयार.
केस काय वाळलेच नव्हते, बाहेर वातावरण तेवढं हे नव्हतं. असा होता माझा फायनल लुक. घरी काही व्हिडिओ काढायला वेळच भेटला नाही, त्याच्यामुळे तिथे गेल्यावरच काढला. हे आम्ही चाललो होतो. काय वातावरण होतं, एकदम सुंदर, मस्त ढगाळ, ऊन नाही काही नाही. हे इकडून आम्ही रेणुका देवीकडून जात होतो. आज गुरुवार असल्यामुळे शिखरला खूप गर्दी असते, खूप गर्दी. रेणुका देवीला पण भरपूर गर्दी होती आज, पण आम्हाला तिकडं जायचंच नव्हतं. हे छान इथं महाराजांचा किल्ला पण आहे. हे इकडं इकडून पायऱ्यांनी पण जाता येते आणि इकडून डायरेक्ट गाडी पण जाते. आम्ही गेलो तिथं खूप गर्दी होती आज. महंताच्या दर्शनासाठी स्पेशल गुरुवार म्हणलं की खूप गर्दी असते, कारण महंत महाराजाचं दर्शन 11 वाजताच बंद होतं. इथे शेतीला लावलं, शेतीला लावलं की लगेच मला लावलं. त्याचे बाबा गेले होते तिकडं गाडी पार्किंगला. हे तातू इथं रडत होता, मम्मा मला का नाही लावलं. खूप गर्दी होती आज महंताच्या दर्शनासाठी. हे महंत महाराजाचा मठ. आम्ही गेलो इथं. माझा बोलण्याचा प्रयत्न होता, पण कोणी दिसलं की मी थांबूच लागले. तेवढं काही व्यवस्थित बोलता आलं नाही. असं बोलता येते, पण असं घेऊन बोलायची सवय नसल्यामुळे बिलकुल बोलता येत नाही. हे इथं महंत महाराजांमध्ये कॅमेरा वगैरे काय आहे अलाउड नाही. बाहेरच इथपर्यंतच नेता येते कॅमेरा, मध्ये नाही नेता येत. हे महंतांनी तातूला आणि शितीला केळ दिलं होतं प्रसाद म्हणून. हे इथं तातू डिगांबरा डिगांबरा म्हणत होता, श्रीपाद वल्लभ दिगंबरा. महंताचं दर्शन झालं की लगेच आम्ही इकडं मंदिरामध्ये आलो, मेद मंदिरामध्ये. मंदिरामध्ये दिंडी होती, काही दिंडी होती आज. मस्त भजन करत होते. असं वाटत होतं की तिथून येऊच नाही आपण, तिथंच थांबावं. ही जागृत धुनी, ही श्री दत्त मंदिर, ही महादेवाची पिंड वगैरे होती इथं. आणि ही इकडं सगळे आत्तापर्यंत जेवढे महंत होऊन गेले तेवढ्यांच्या समाध्या. हे पूर्ण महंताच्या समाध्याच आहेत. हे पूर्ण सगळ्या हे महंताच्या, जे आत्तापर्यंत जेवढे 12 वर्षांनी महंत बदलतात, हे सगळ्या महंताच्या समाध्या, हे स्तंभ. आणि लगेच आम्ही प्रसाद घ्यायला गेलो. थोडा थोडाच घेतला प्रसाद, कारण तर आम्ही घरून जेवण करून गेलो होतो. मी या सगळ्यांच्या अगोदरच घेतला होता थोडासा प्रसाद. लगेच चालू झाला आमचा परतीचा प्रवास. एवढं सुंदर वातावरण होतं, खूपच छान. असं वाटत होतं कितीही लांब जावं. हे इकडून हे हे पायऱ्या आहेत शिखरला, इकडून पण जाता येतं पायी पायी. लगेच आम्ही माहूरमध्ये आलो. माहूरमध्ये मार्केटमध्ये फॉल वगैरे घ्यायचे होते मला. फॉल वगैरे घेतली की लगेच तातूसाठी बॉटल बघत होते, पण जशी पाहिजे तशी काही भेटली नाही. त्याच्यामुळे मग 2-3 दुकानांमध्ये बघितली.
जशी पाहिजे होती तशी काही भेटलीच नाही. दुसरं एक काम होतं शेतीसाठी, थोडंसं रुक्मिणीचा ड्रेस शिवण्यासाठी कपडा घ्यायचा होता. ते पण काय भेटला नाही जसा पाहिजे होता तसा. मग लगेच आलो, जे पाहिजे होतं ते काहीच नाही भेटलं. फॉल वगैरे घेतले. इथं तातूला बनाना खूप आवडतात, बनाना घेतले आणि आलोत घरी. घरी आलो तर हे गोंधळ घरी. सगळे कामं ठेवून गेले होते मी. धुणं भांडी किचन ओटा आवरायचा. आले की अगोदर चेंज केलं आणि लगेच धुणं भांडे वगैरे करून घेतले. धुणं भांडे झाले की लगेच दूध गरम केलं, दूध आणलं होतं. दूध झालं की लगेच इथं लेकरांना ABCD आणली होती यांनी. हे लेकरं आज खेळत बसले होते, ABCD लावत बसले होते. हे यांचं आता आज आणि उद्या चालते. हे खेळ जुना झाला की उद्या काहीच नाही, मग उद्या नवीन काहीतरी पाहिजे. इथे यांनी लावून घेतले ABCD. आता ते दिवसातून किती वेळा. हे मी पोळ्या टाकत होते तोपर्यंत वरण भात करून घेतला आणि पोळ्या साधं साधं वरण भात पोळीच केली होती आज. मी पोळ्या टाकत होते तोपर्यंत त्यांचा गोंधळ चालूच होता.
हे वालं.
डब्बे वगैरे काढले यांनी.
उलटं बसवायला ना, कसं बसायला?
रात्रीचे 11 वाजले तरी पण यांचं काही झोपायचं नाव नव्हतं.
शाबास. बाळा, चला ना, झोपा ना रे, 11 वाजले ना.
इथं कुठं आहे?
हा.
इथं.
11 वाजले, तातू झोप म्हणलं तरी
ते झिरो आहे.
झिरो कुठे आहे?
तातून शेती काही झोपत नव्हते.
हे झिरो नाही. हे झिरो नाही.
चला ना, झोपू ना, चला ना. बाय बायडे, झोपायचं नाही
हे झिरो.
आणि असा होता आजचा
का तुला?
इकडे पाय झिरो.
माझा दिवस. Bye friends, thanks
चल झोपू.
इकडे पाय झिरो आहे.
to my
होय.
झिरो आहे.
धन्यवाद तुम्ही माझा इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल.
हे झिरो आहे.
Bye.
Please like, share and subscribe to my.